लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली आणि आगामी विधानसभा निवडणुकीत मनसे महायुतीसोबत न जाता स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर लगेचच राज ठाकरे यांनी एक ऑगस्टपासून Maharashtra चा दौराही सुरू केला. या दौऱ्यात त्यांनी मनसेच्या उमेदवारांची चाचपणी केली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी मनसेच्या विधानसभेच्या पहिल्या उमेदवाराची घोषणा करून टाकली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे ॲक्शन मोडवर आहेत. आज राज ठाकरे Maharashtra च्या दौऱ्यावर असून त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. सोलापुरातून सुरू झालेला हा दौरा सध्या विदर्भात आहे. त्यांनी काही ठिकाणी उमेदवार देखील जाहीर केले आहेत, तर काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी शिवडी येथून बाळा नांदगावकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. पंढरपूर, वणी, चंद्रपूर, राजुरा मतदारसंघातून देखील त्यांनी मनसेचे उमेदवार घोषित केले आहे. आता राज ठाकरे यांचे निकटवर्तीय संदीप देशपांडे हे सध्या प्रचारात व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. संदीप देशपांडे यांना आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करीत असलेल्या वरळी मतदारसंघातून विधानसभा उमेदवारी मिळेल हे जवळपास आता निश्चितच मानलं जात आहे. शिवसेनेचे दोन गट झाल्यानंतरची Maharashtra तली ही पहिलीच विधानसभा निवडणूक असणार आहे आणि मनसे पहिल्यांदाच आपले उमेदवार घेऊन स्वबळावर रिंगणात उतरणार आहे. विशेषतः मराठी बहुल भागांमध्ये शिवसेना आणि मनसेच्या मतांचं विभाजन दिसून येत आहे. परंतु आता याचा फटका शिवसेनेच्या दोन गटांपैकी कोणत्या गटाच्या उमेदवारांना अधिक बसणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मतदारसंघामध्ये हा कळीचा मुद्दा ठरेल. राज ठाकरे यांना संपूर्ण Maharashtra तून जरी म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसला तरी राज साहेबांना मुंबई आणि ठाणे परिसरात मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे राज साहेबांना या पक्षफुटीचा Maharashtra त किती फायदा होईल हे पाहावं लागणार आहे.